जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इक्विपमेंट ठोंबरे पाटील, आमची शाखा क्रमांक दोन. शेतकरी मित्रांनो, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आम्ही अशी खास ऑफर घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं हा कुट्टी मशीनचा स्टॉक. शेतकरी मित्रांनो, जालना जिल्ह्यातील शेतकरी, आपली जी मुख्य शाखा क्रमांक दोन आहे अवनी ॲग्रो इक्विपमेंट बदनापूरच्या तहसील जवळ आहे. शेतकरी मित्रांनो, तर लवकरात लवकर या शाखेशी संपर्क करा. कुट्टी मशीनवरती परत एकदा ऑफर लावतोय आणि ऑफर लावल्यानंतर फक्त आणि फक्त एक हजार रुपयाच्या बुकिंगमध्ये तुम्ही ही कुट्टी मशीन ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये मागू शकता. एक हजार रुपये फोन पे करायचे, ही मशीन आम्ही ट्रान्सपोर्टला टाकून देणार. ज्यावेळेस मशीन तुमच्यापाशी येणार त्यावेळेस बाकीचं पेमेंट आम्हाला करायचं. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी थोडंसं माहिती देण्याचं असं की मशीन अशी राहणार आहे, ती मशीनची डिलिव्हरी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये फ्री राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, फ्री डिलिव्हरी अशी राहणार आहे आमच्या दुकानापासून तुमच्या जवळील ट्रान्सपोर्ट पर्यंत. मग तुमचं ट्रान्सपोर्ट कितीही दूर असो किंवा कितीही जवळ असो, आम्ही ट्रान्सपोर्ट पर्यंत मशीन तुम्हाला फ्री देणार. आता चार्जेस असे राहतील मशीनचे. मशीनच्या किमती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो, मशीनचा डेमो देणार आहे, तुम्ही बघू शकता. या आपण आपल्याकडे इथं चाऱ्याची चारा नसल्यामुळे आपण या लिंबाच्या काड्याची तुम्हाला कुट्टी करून दाखवणार आहे. या मशीनमध्ये या चाऱ्याची लिंबाच्या काड्याची जर कुट्टी झाली तर सर्वच चारा हे मशीन कट करणार. शेतकरी मित्रांनो, मशीनचे बुकिंग चार्जेस एक हजार रुपये लक्षात घ्या. परत एकदा एक हजार रुपये आम्हाला फोन पे करायचे, आम्ही तुम्हाला मशीन इथून ट्रान्सपोर्टला टाकून देणार. तुमच्या जवळील ट्रान्सपोर्टला आल्यानंतर आम्हाला बाकीचं पेमेंट तुम्ही अकाउंटला टाकून द्यायचं. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आता ही मशीन तुम्हाला दिसत आहे भगव्या कलरमध्ये जी मशीन आहे, ही मशीन लिटिल मास्टर मॉडेल आहे किसान शक्तीचं. शेतकरी मित्रांनो, ही मशीन एका तासामध्ये एक टन चारा कुट्टी करते. या मशीनवरती तीन एच पी ची सिंगल पीस अठ्ठावीसशे ऐंशी आरपीएम ची हाय स्पीडची मोटर आपण ऑपरेट केलेली आहे. आणि याच्यावरती तुम्हाला वाटलंच तर तुम्ही इंजन पण फिट करू शकता. पेट्रोल इंजन आपल्याकडे सात एच पी मध्ये अवेलेबल आहे, बघू शकता तुम्ही. बिग स्ट्रॉंग राधिकाचं आपल्याकडे चांगल्या क्वालिटीमध्ये हे पेट्रोल इंजन उपलब्ध आहे. तर आता या मशीनची किंमत कशी राहील आणि ही मशीन वर्क कशी करते? शेतकरी मित्रांनो, एक जनावरापासून ते दहा जनावरांपर्यंत तुम्ही ही कुट्टी मशीन घेऊ शकता. आणि याची तासाची कॅपॅसिटी आहे एका तासाला एक टन चारा ही मशीन कुट्टी करून देते तुम्हाला. आता याच्यावरती तीन एच पी तुम्ही जर मोटर घेतली तर एकवीस हजार रुपयामध्ये आम्ही तुमच्या मशीन ट्रान्सपोर्ट पर्यंत पाठवून देऊ. आणि जर तुम्ही इंजन घेतलं तर इंजनमध्ये वीस हजार रुपयामध्ये आम्ही ही मशीन तुम्हाला पोच करू. शेतकरी मित्रांनो, मशीनचं नाव आहे किसान शक्ती लिटिल मास्टर. ही मशीन जर तुम्हाला हवी असली तर या मशीनचा स्क्रीनशॉट आमच्या नंबरवरती टाका, व्हॉट्सअपला करा. आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतो, त्या नंबरवरती या मशीनचा स्क्रीनशॉट काढून टाका. या मशीनची तुम्हाला पूर्ण माहिती आणि डिलिव्हरी दिल्या जाईल. चला आता पुढची मशीन आहे आपल्याकडे. शेतकरी मित्रांनो, हे जे मशीन आहे हे चॅम्पियन मॉडेल आहे. की आता पहिलं लिटिल मास्टर मॉडेल, त्याच्यापेक्षा थोडंसं उच्च मॉडेल आहे चॅम्पियन. चॅम्पियन मॉडेलमध्ये बदल काय काय आहे तर याला गिअर दिलेला आहे. या गिअरच्या सहाय्याने तुम्ही अर्धा इंच एक इंचाची कुट्टी करू शकता. आणि याला कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे, त्याच्यापेक्षा थोडासा मोठा कन्व्हेअर बेल्ट आहे आणि रोलर सेपरेट आहे. आता याचा फायदा असा होणार तुम्हाला एका तासामध्ये दीड टनाची कुट्टी हे मशीन तुम्हाला करून देणार. एक जनावरापासून ते पंधरा ते वीस जनावरांपर्यंत तुम्ही ही कुट्टी मशीन वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जनावरांची संख्या याच्यासाठी सांगतोय की हायस्पीड कुट्टी मशीन असल्यामुळे आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपण चारा टाकला तर तेवढ्या स्पीडने आपल्याला हे मशीन कुट्टी करून देतं. आता आम्ही साधारणतः शेतकऱ्याचा फीडबॅक बघितला आहे, ते एक ते दोन मिनिटांमध्ये एका एक दोन जनावरांची कुट्टी म्हणजे एका मिनिटामध्ये एका जनावरांची कुट्टी हे मशीन करतं.
फक्त याला अट अशी आहे की सौती पेंडी न टाकता पेंडी फोडून अर्धी अर्धी पेंडी नॉनस्टॉप टाकावं लागते. तेवढ्या स्पीडनी हे आपण आता याची कुट्टी करणार आहे. ही कुट्टी केल्यानंतर तुम्हाला बाकीच्या मशीनची माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या तीन मशीन आहे चॅम्पियन मॉडेलमध्ये आहे. ही मशीन तुम्हाला मोटरवरती जर घेतली अठ्ठावीसशे ऐंशी आरपीएमच्या तर तेवीस हजार रुपयामध्ये पोच करून देणार आम्ही तुम्हाला ही मशीन. आणि जर सॉरी इंजनवरती जर तुम्ही ही मशीन घेतली तर इंजन, मशीन आणि इंजनचा स्टँड हे सगळं तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त बावीस हजार रुपयामध्ये. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, या मशीन तुम्हाला आम्ही बॉक्स पॅकिंग मध्ये देणार आणि त्याचा असेंब्लीचा व्हिडिओ सुद्धा आम्ही तुम्हाला याच्यामध्ये पाठवणार. तर त्याचा फायदा असा होईल, ट्रान्सपोर्टमध्ये ही मशीन कुठेही चेपल्या जाणार नाही. जर अशी पॅकिंग मशीन जर पाठवली तर ट्रान्सपोर्टवाले इकडे तिकडे फेकतात, मग मशीन कुठेतरी चेपती. परंतु आता आम्ही ही तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्ये मशीन देणार आहे. बॉक्स पॅकिंग मध्ये मशीन दिल्यानंतर असेंबल करायचं काम हे शेतकऱ्याचं राहील. व्हिडिओ आम्ही तुम्हाला देऊ मशीन सोबत. तर मग आता या मशीनची किंमत राहणार आहे मोटर सोबत तेवीस हजार, विदाउट मोटर बावीस हजार इंजन सोबत. तर लवकरात लवकर मशीन बुक करा. चॅम्पियन नावाने ही मशीन आहे. चॅम्पियन मॉडेलचा स्क्रीनशॉट घेऊन टाका, ही मशीन बुक करा. बुकिंग चार्जेस राहील एक हजार रुपये. ट्रान्सपोर्ट आमच्याकडे फ्री राहील. ट्रान्सपोर्ट पर्यंत आम्ही तुम्हाला सर्व्हिस देणार. चला तर मग आता कुट्टी काढून बघूया या लिंबाच्या काड्याची. आपल्याकडे चाऱ्याचा अभाव आहे, त्यामुळे दुकानावरती चारा उपलब्ध नाही झाल्यामुळे हे बघा तुम्ही एकदम निब्बर प्रमाणामध्ये हा लिंबाचा काडा काड्या आहे. आता याची आपण कुट्टी करणार आहे. मशीन आपण चालू केलेली आहे. शॉर्ट याच्यावरती आपण टाकलेली आहे. तर तुम्ही आता चाऱ्याची कुट्टी, लिंबाच्या काड्याची कुट्टी बघा. हे बघा काड्या, या काड्याची मशीन कुट्टी करताय. बघा तिच्यापेक्षा मोठी गाडी आहे. कुठल्याही प्रकारचा मशीन वरती लोड येत नाहीये. मशीन अर्ध्या इंचामध्ये कुट्टी करतोय. अवघ्या काही सेकंदामध्ये आपण या लिंबाच्या काड्याची कुट्टी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, चाऱ्याचा आपल्याकडे अभाव होता. आता या कुट्टीची साईज बघा तुम्ही, हे तुकडे बघा, म्हणजे एकदम अर्ध्या इंचामध्ये या मशीननी कुट्टी केलेली आहे. हे बघा, या अशा प्रकारे ही मशीन कुट्टी तुम्ही बघितलं मित्रांनो, अगदी लिंबाच्या काड्याची सुद्धा या मशीननी चांगल्या प्रकारे कुट्टी केलेली आहे. लिंबाच्या काडीची जर या निब्बर काडीची ही मशीन कुट्टी करू शकते तर सर्व प्रकारचा ओला सुका चाऱ्याची तुम्ही या मशीनमध्ये कुट्टी करू शकता. आणि तुम्ही बघितलं अवघ्या काही सेकंदामध्ये व्हिडिओ होता, तेवढ्या सेकंदामध्ये यांनी ह्या तीन चार लिंबाच्या काड्या कट केलेल्या आहे. तर ही चॅम्पियन मशीन बुक करण्यासाठी तुम्ही आमच्या अवनी ॲग्रो इक्विपमेंट शाखा क्रमांक दोन बदनापूर या शाखेशी संपर्क करू शकता. तुम्ही स्वतः जरी आले तरी आम्ही तुम्हाला मशीन अवेलेबल करून देऊ जागेवरती, आणि तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती जरी मागितली तरी पण तुम्हाला आम्ही मशीन पोच करू. चला तर आता पुढच्या मशीनकडे येऊया आपण. पुढची मशीन आहे राधिका ॲग्रोची चॅम्पियन प्रो मॉडेल. याला गोल्ड मॉडेल सुद्धा म्हणतात शेतकरी मित्रांनो. या मशीनचा फायदा असा आहे, आता हे बिग डॅडी मॉडेल आहे त्यांचं, याला कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे. त्यानंतर याच्यावरती तीन एच पीचे अठ्ठावीसशे ऐंशी आरपीएमच्या हायस्पीडची मोटर राहणार आहे आणि याला सुद्धा सेम गिअर दिलेला आहे अर्धा इंच एक इंचाची कुट्टी करण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, हे मॉडेल सर्वात मोठं मॉडेल आहे.
या मॉडेलची किंमत आहे फक्त आणि फक्त पंचवीस हजार पाचशे रुपये तुम्ही जर मोटरवरती घेतलं तर. आणि हीच मशीन जर तुम्ही आपल्या इंजिनवरती जर घेतली तर फक्त आणि फक्त तेवीस हजार पाचशे रुपयामध्ये आम्ही तुम्हाला ही मशीन पोच करणार आहे. शेतकरी मित्रांनो, ऑफरचा कालावधी सांगतो तुम्हाला. ऑफर ही पुढील पंधरा दिवसासाठी राहणार आहे, म्हणजे लक्षात घ्या गोष्ट, पुढच्या दहा तारखेपर्यंत ही ऑफर चालणार आहे. तर लवकरात लवकर अवनी ॲग्रो इक्विपमेंट बदनापूरच्या शाखेशी संपर्क करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या शाखेला भेट द्या. शेतकरी मित्रांनो, जालना छत्रपती संभाजीनगर रोडवरती बदनापूरच्या तहसीलजवळ आपली ही शाखा आहे आणि आपली मुख्य शाखा जी आहे ती बीड बायपास रोडला चिते पिंपळगावला आपली छत्रपती संभाजीनगर ज- तालुक्यामध्ये ती शाखा आहे. आमच्या दोन्ही शाखेवरती भरपूर प्रमाणामध्ये कुट्टी मशीनचा स्टॉक उपलब्ध आहे. अशाच अं, कुट्ट्या खरेदी करण्यासाठी आमच्याशी संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, नक्कीच अं, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आमच्या रेट वगैरे किमती पण तुम्हाला आवडल्या असतील. आम्ही अं, होईल तेवढा शक्यतो प्रयत्न करू तुमचा कॉल घेण्याचा. जर एखादा कॉल रिसीव्ह नाही झाला तर अं, तुमचा आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा, आम्ही त्याच्यावरती तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आमच्या दोन्ही दुकानाचे मॅनेजर हे तुमच्याशी संपर्क साधतील, शाखा चालक तुमच्याशी संपर्क साधतील, स्वतः माझ्याशी तुमचा कॉन्टॅक्ट होणार नाही, ही गोष्ट एकदा लक्षात घ्या. आणि तुम्हाला काही माहिती लागली जर त्यांच्याकडून नाही मिळाली तर तुम्ही मला कमेंट कमेंट मेसेजमध्ये करू शकता. तर अं, चला लवकरात लवकर कुट्टी मशीन बुक करा. अं, अजून अं, काही डेमो आहे मशीनचे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देतो. आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम. धन्यवाद.